रामटेकजवळील मनसर येथील बौद्धकालीन टेकड्यासंदर्भातली ही माहिती.
आज VRUTTNAMA NEWS 24ची चमू मनसर या ठिकाणी आलेली आहे. मनसर या ठिकाणी भदंत सुरई ससाई यांच्यामार्फत आज मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी विदर्भातील बहुसंख्य आंबेडकरी जनता आलेली आहे. हेच ते पुरातत्वीय मनसरचे उत्खनन स्थळ आहे, ज्यामध्ये बौद्ध वारसा आपल्याला दिसून पडतो. ब्राह्मी लिपीमध्ये या ठिकाणी भरपूर असं लिखाणसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तर अशा ह्या मनसर उत्खनन पुरातत्व खात्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं असून हा भाग संरक्षित केलेला आहे. त्यामुळे आज आपण याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया. संरक्षित आहे परिसर हा सगळा, हा सर्व परिसर संरक्षित आहे.
आपण जे पाहायला म्हणून असे जे मंजुश्री जे बुद्ध विहार जे आहे, त्या गौतम बुद्धाच्या मूर्ती जिथून सुरू झालेले आहेत तिथपासून पूर्ण परिस्थिती इथपर्यंत आलेला आहे.
नाही, तो भाग वेगळा, हा भाग वेगळा.
नाही,
हा मोठा परिसर आहे. इथे वॉल कंपाऊंडचं काम चालू केलेलं आहे. परिसर सुरक्षित राहावा. नागार्जुन बुद्धविहार अत्यंत मोठा आहे आणि या ठिकाणी आज या बुद्धविहाराचा वर्धापन दिन असल्यामुळे हजारो उपासक उपासिका शुभ्र वस्त्र परिधान करून या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी त्यांची सगळी व्यवस्था, खाण्यापिण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
जेवणाची व्यवस्था,
तरीसुद्धा काही उपासिकांनी आपल्या घरून डबे आणले आणि या ठिकाणी ते भोजन करत आहेत. दिवस इथे घालवून ते आपल्या ठिकाणी परत जातील. असा हा आजचा
वर्धापन दिनाचा कार्यक्रम
वर्धापन दिनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
संपन्न होत आहे,
या ठिकाणी भंते नागार्जुन सुरई ससाई सुद्धा उपस्थित होते आहेत.
उपस्थित आहेत.
थोड्याच वेळानंतर ते नागपूरसाठी मार्गक्रमण करू शकतात. तर असा हा परिसर आपल्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी आज आम्ही मनसर आणि रामटेक या ठिकाणी आलेलो आहोत.
इथे नाही भगवंत.
Didn't hear that. Tap microphone to try again.
मी युवराज अडकणे, रामटेक, आणि एक छोटंसं गीत आपल्यासमोर सादर करतो. अरे भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, अरे भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, आणि या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते. अरे भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, अरे भीमा तुझ्या क्रांतीची ज्योत तेवते, या समाजाला विकासाची वाट दावते, या समाजाला विकासाची वाट दावते. दलिताच्या जीवनाला गतिमान करण्या आणि विषमतेचा सारा सारा अंधकार चिरण्या, अरे दलितांच्या जीवनाला गतिमान करण्या.
बऱ्याच वर्षापूर्वी सन्माननीय आदरणीय भंते सुरेश साई यांनी नागार्जुन विहार इथे बांधलेला आहे आणि प्रत्येक वर्षी इथे हा सोहळा साजरा होत असतो. त्यानिमित्ताने आम्ही इथे सगळे आलेलो आहे.
मग या ठिकाणी कोणते कार्यक्रम होतात?
या ठिकाणी कार्यक्रम म्हणजे सकाळची पूजा होते, जे परित्राण पाठ होतं, भंतेचे परित्राण पाठ करतात, भोजनदान होतं आणि इतरही कार्यक्रम नंतर दुपारनंतर होतात.
आणि इतर भंते जे आता दिसले इथे, ते भंते काय करतात?
ते भंते इथे हे राहतात ना, इथे प्रवचन देतात.
अच्छा, या ठिकाणी किती भंतेची व्यवस्था आहे?
मार्गदर्शन करतात. या ठिकाणी साधारणतः 5 ते 7 भंतेची व्यवस्था आहे.
अच्छा, मग ते आपल्याला धम्माचा प्रचार करतात का?
आता इथे राहून करतच असतील, पण ते इतर ठिकाणी पण जातात.
तुम्ही कुठून आल्या?
आम्ही नागपूर बेझनबागमधून आलेलो आहे.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तमाम महामानवांच्या क्रांतिकारी विचारांना विनम्र अभिवादन करतो आणि मी माझ्या गीताला सुरुवात करतो. हो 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 अंगार तुडवून भीम गेला, अंगार विषमतेच्या तुडवून तो भीम गेला, ना घडणारे जीवन घडवून तो भीम गेला, वादळ जातीवादाचे अडवून तो भीम गेला, आणि बुद्धाशी नाते तुमचे माझे जुळवून तो भीम गेला. कारण माणसाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार देणारे म्हणून म्हणायचं आहे, माझ्या भीमाच्या लेखणीनं, माया भीमाच्या लेखणीनं मोठ्या मोठ्याला झुकावलं, अळ्यान्यालेही शिकावलं, अळ्यान्यालेही शिकावलं, मोठ्या मोठ्याला झुकावलं, माया भीमाच्या लेखणीनं मोठ्या मोठ्याला झुकावलं, मोठ्या मोठ्याला झुकावलं, अळ्यान्यालेही शिकवलं. हो हो हो. अरे अरे काय होते तुम्ही रे काल, आज झाले मालामाल. भीमाने ज्याप्रमाणे, भीमाने ज्याप्रमाणे करुणी जीवाचे हाल. काय होते तुम्ही रे काल, आज झाले मालामाल. काय होते तुम्ही रे काल, आज झाले मालामाल.
भीमशाहीर प्रबोधनकार प्रदीप कडवे आज आपल्यासोबत आहेत, जे रामटेकचे गायक कलावंत आहेत आणि अत्यंत सुंदर त्यांचा गोड गळ्यातून ते भीम आणि बुद्धगीते गातात आणि प्रबोधन करतात. तर त्यांच्याकडून आपण एक कडवं, रमाईचं कडवं आपण ऐकून घेऊया.
आईस ना विसरती लेकरा, बुट टाय, बाय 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 बाय, अरे घालून सुट बुट टाय फॉरेनला, अगं धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, घालून सुट बुट टाय फॉरेनला, अगं धनी माझं गेलं ग बाय.
तर असे या ठिकाणी बौद्ध बांधव येतात आणि ह्या नागार्जुन बुद्ध विहाराचा वर्धापन दिन साजरा करतात. या ठिकाणी भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई हे जेव्हा भारतात आले त्यावेळेसपासूनचे त्यांचे छायाचित्र या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारची या ठिकाणी चित्र प्रदर्शनीसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हे आहेत भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांचे घर आणि त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. हे पहा, भदंत आर्य नागार्जुन सुरई यांचे जपान येथील घर, तो परिसर आहे. आणि ज्यावेळेस भंते नागार्जुन सुरई ससाई यांना भारताचं नागरिकत्व मिळालं, त्याबद्दलचं त्यांचं प्रमाणपत्र किंवा ती बातमी आहे, ती बातमी या ठिकाणी सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. बोधिसत्व नगर जुना महावीर या ठिकाणी भिक्खू संघ निघालेला आहे. भिक्खू संघाची भोजनाची व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे. पहा, रामटेकच्या ह्या सगळ्या टेकड्या आहेत आणि हा नागपूर जबलपूर हायवे आहे. कोणता आहे हा?
हा तुमसर हायवे.
हा तुमसर हायवे आहे. आणि आज ह्या नागार्जुन बुद्ध विहारात मोठा कार्यक्रम आहे. हे बघा, बुद्ध विहार किती घुमट दिसत आहे आपल्याला वरती. हे आहे बघा, खूप मोठा परिसर आहे. हे बुद्धिस्ट नागार्जुना महाविहार आहे रामटेक या ठिकाणचं. हे बघा, बाबासाहेबाचा फार मोठा पुतळा या ठिकाणी लावलेला आहे.
अरे, कुठे आहो? आम्ही विहाराचा गेट या.
हे इकडची
मामाजी यायचे जात, मी तर माझ्या मित्रासोबत आलो.
आपली हे भगवान बुद्धाची मूर्ती दिसत आहे बोधी वृक्षाखाली. तिथे आपल्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे, आपण तिथे जावं.
ही इंग्रजांच्या काळातली रेल्वे असून ती सध्या बंद अवस्थेत आहे. ब्रॉड गेज जरी असली तरी ही रेल्वे फक्त मॅग्नीजच्या दगडाचं आवागमन, दळणवळण करण्याकरिता फक्त ही रेल्वे वापरण्यात येत होती. या ठिकाणी पाहूया, आपल्याला कोणी जाणकार मिळत असेल तर त्याच्याकडून ह्या मॅग्नीजच्या खाणीची अतिरिक्त माहिती आपल्याला घेता येईल. खान चिकित्सालय झालेलं आहे, मॉटल लिमिटेड, मनसर खान.
शांतीनाथ जैन मंदिर 1 किलोमीटर आहे, गड मंदिर 2.5 किलोमीटर आणि खिमसी तलाव 5 किलोमीटर अंतरावर आहे.
5
हे बघा, आपण रामटेकला आलेलो आहोत.
निपटलं ना?
गड मंदिरकडे.
मी तुम्हाला आहे ना एकाच दिवशी ऑफिसकडे येईल ना.
आपल्याला बुद्धविहारात जायचं आहे, ज्या ठिकाणी भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई यांचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी हजारो पर्यटक आणि उपासक उपासिका या दिवशी येतात आणि तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांच्याबाबत आपल्या भावना व्यक्त करतात.
मी मुलाला भेटून देईल तुम्हाला. हो.
भदंत आर्य नागार्जुन सुरई ससाई हे बौद्ध धम्मगुरू असून अनेक वर्ष त्यांनी या परिसरात काढलेले आहेत.
त्यांच्या पुढाकाराने.
त्यांच्या पुढाकारानेच हा कार्यक्रम होत आहे. त्या ठिकाणी आपण जात आहोत.
संपन्न होत आहे.
हे बघा, किती निसर्गरम्य ठिकाण आहे. हा रोड आहे बाहेरचा, रामटेकच्या बाहेरून निघणारा हा बायपास आहे आणि या ठिकाणी आपल्याला भरपूर असे नैसर्गिक स्थळं पाहायला मिळत आहेत. आज आमची सफर ही नागपूर ते मनसर आणि मनसर ते रामटेक, नागार्जुन बौद्ध विहार रामटेक या ठिकाणी आज एक मोठा मेळावा आहे, धम्म मेळावा आयोजित केलेला आहे या ठिकाणी.
रामटेक. नागार्जुन बुद्ध विहार.
या ठिकाणी आज आम्ही जात आहोत. हे बघा, रस्ते कसे नागमोडी वळणाचे आहे या ठिकाणी, म्हणजे जणू करून एक छोटा पहाड आहे. ह्या पहाडावर आपण आता जात आहोत. आमच्यासोबत आहेत सुनीलजी धारगावे आणि संजयजी मेश्राम, नागपूरवरून आलेलो आहोत. VRUTTNAMA NEWS 24 चॅनलचे हे सहयोगी संपादक आहेत आमचे, आमच्यासोबत काम करतात. तर अशा तऱ्हेने आजचा हा आमचा प्रवास सुरू आहे.
चमक आहे.
हे पहा, ह्या दगडाला किती चमक आहेत. पहा, उन्हात चमकत आहे.
सोनं चांदी दिसते.
चांदीप्रमाणे हा दिसत आहे. आपल्याला मोबाईलमध्ये दिसून नाही राहिलं, परंतु असं प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं की आपल्याला चांदीसारखं चमकताना दिसतो. हे बघा, हे बघा, पांढरे पांढरे जे स्फटिक दिसत आहे, हे चांदीप्रमाणे चमकत आहे. हा मॅग्नीजचा दगड आहे आणि हा दगड इथेच मिळतो मनसरला आणि म्हणून मनसरला एकेकाळी औद्योगिक केंद्र म्हणून याला मान्यता होती. देश विदेशातील व्यापारी केंद्र हे होतं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बौद्ध भिक्खूसुद्धा या ठिकाणी राहत होते आणि मनसरचे जे आत्ता उत्खनन आपल्याला दिसत आहे त्या ठिकाणी त्यांचे राहण्याची व्यवस्थासुद्धा होती.
त्यांच्या खोल्या होत्या, बौद्ध भंतेच्या व्यापाऱ्यांना राहण्यासाठी खोल्या होत्या. आणि अशा प्रकारे हे मनसरचं एक उद्योग केंद्र होतं. मॅग्नीज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सापडत होती त्या काळात. आणि हे मॅग्नीज आज रेल्वे आणि इतर वस्तू
ट्रकामुळे जातो आता.
तयार करण्यासाठी <clears throat> वापरण्यात येतो. हीच ती आहे. सांगा, मॅग्नीज खदान.
मॅग्नीज.
हां, ह्या टेकडीवर म्हणजे इथून जे दगड खोदण्यात येत होतं त्या दगडामध्ये मॅग्नीज हा पदार्थ आढळून आल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात उत्खनन झालेलं आहे. आणि ह्या उत्खननाकरता लागणारा मजूर वर्गसुद्धा याच ठिकाणी राहत होता. आणि कालांतराने येथील मॅग्नीज हे संपुष्टात आल्यामुळे लेबर लोक आणि इतर लोक जे कर्मचारी लोक होते ते हा भाग सोडून दुसऱ्या ठिकाणी गेलेले आहेत. हे बघा, हीच ती टेकडी आहे आपल्याला दिसते. याच्यामध्ये उत्खनन करून मोठ्या प्रमाणात मॅग्नीज गोळा करण्यात आलेलं होतं.
ठीक आहे, रेल्वे
याबद्दलची ही बघा, ही रेल्वे पटरी आहेत. मॉयल लिमिटेड खान मनसर दिसत आहेत.
मनसर खान.
आमच्यासोबत आहेत संजूभाऊ मेश्राम, यांनी याबद्दल बरीचशी माहिती गोळा केलेली आहे. भाऊ, काय सांगाल तुम्ही याबद्दल? काय आहे या ठिकाणी?
या ठिकाणी एक माइन्स होती आणि मॅग्नीज ज्याला म्हणतो, जे मॅग्नीज जे लोह्यावानी असते ती बिलकुल एक दगडच असतो तो लोह्यावानी, तो मॅग्नीज इथे उत्पन्न होत होता.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
आणि इथे माझे सासरे पण ड्युटी केलेले आहेत त्यांनी आणि माझ्या ससराला आहे हे.
अच्छा, म्हणजे त्यामुळे तुम्हाला याची बरीचशी माहिती आहे.
बरीचशी जानकारी, पण गेलो नाही मी आजपर्यंत वरती, खूप वरती आहे.
अच्छा. हां हां. हम्म, हम्म.
आणि तिथे सर्व म्हणजे असे जे मॅग्नीज काढतात जे आतमधून, ते सर्व झुले वगैरे घेतात तिथे.
हम्म, हम्म. अच्छा, मग हे मॅग्नीज आहे का आता इथे रस्त्यावर टाकलेलं आहे?
नाही, हे मॅग्नीज नाही आहे.
हे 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 दिसते ढीग तो?
नाही नाही नाही, हा माती आहे, ही इथे याचे आहे.
नाही, हा इकडे ढीग आहे तो मॅग्नीजचा आहे का?
हा तो मॅग्नीज आहे, तो आहे मॅग्नीज, चला तो मॅग्नीज आहे.
अच्छा, चला मग पाहून घेऊया कसं आहे. ही बघा, ही ब्रिटिशकालीन रेल्वे आहे आणि ह्या रेल्वेमधील
प्लॅटफॉर्म आहे रेल्वे.
वॅगनच्या माध्यमातून हे मॅग्नीज सर्वत्र पोहोचवल्या जात होतं. आज ह्या सायडिंगवर, रेल्वे सायडिंगवर अजूनही हा जो दगड आपल्याला दिसतो आहे, हा दगड म्हणजेच मॅग्नीजचा दगड आहे. हे बघा, या ठिकाणी बऱ्याचशा राशी लागलेल्या आहेत दगडाच्या आणि ह्या दगडाच्या राशी आता ट्रकच्या माध्यमातून ह्या ठिकाणी नेल्या जातात. आता आपण पाहूया मॅग्नीज कसं असते ते. संजय भाऊ मेश्राम आपल्याला सांगतील माहिती याबद्दलची की दगडामधून मॅग्नीज कसं काढलं जाते. लोखंडापेक्षाही ते महाग आहेत आणि विविध रेल्वेचे स्पेअर पार्ट ह्या मॅग्नीजच्या माध्यमातून केल्या जाते. हे बघा, हे मॅग्नीजचा दगड आहे. हे बघा.
हा इतका भारी आहे की आहे छोटासा, पण लोह्याचा वेट आहे याच्यावर. खूपच लहान आहे हा, पण वेट याचा खूप आहे.
हो बघा, खूप म्हणजे असं जड आहे. तर
दिसते ना आता ते काय? आता दिसते आहे.
खरोखर हे एक घेऊन जाऊ आपण.
पुरातनकालीन बौद्ध विहार आहे इथं, म्हणजे 3 मजली विहार होतं खरं हे. पण आता हे मोडकळीस आलं. म्हणजे इकडे सरकारनं काही लक्ष दिलं नाही, निधी काही पुरवलं नाही आणि इकडे कोणी देखरेख करणारे नाही.
नाही, अगोदर
त्याच्यामुळे हे असं मोडकळीस आलं. तर आता आलं डागडुगी हे करत आहेत. म्हणजे मेन म्हणजे सरकारमध्ये आपला पक्ष ठेवणारे कोणी नाही.
कोणी नाही.
जोपर्यंत तुमच्याकडे पैसा येणार नाही, तुम्ही कोणतंच कार्य करू शकत नाही. जेवढे सरकारमध्ये आजच्या तारखेत बसून आहे, ते सगळे सगळे मंदिरासाठी पैसा देतात. आमदार असो, खासदार असो, मुख्यमंत्री असो या प्रधानमंत्री असो, तर ते मंदिराला डेव्हलप करत आहे, पण बौद्ध जे विरासत आहे त्याला कोणीच डेव्हलप करत नाही.
खासदार असो, बरोबर.
हे नालंदापेक्षाही पुरातन काळातलं हे आहे खरं बुद्ध विहार वगैरे.
पुरातन काळात.
पुरातन, त्याच्यापेक्षा पुरातन आहे.
म्हणजे विद्यापीठ होतं का या ठिकाणी?
ह्या विद्यापीठच होतं खरं पुढे.
अच्छा, तुम्ही कुठून आले?
आम्ही बुट्टीबोरीवरून आलो.
बरोबर.
हो, तिथं बसून आहेत ते सांगत होते.
कुठून बसून आहे?
मंजुश्री विहारा.
मंजुश्री विहार तिकडलाच.
हा, खाली 1 किलोमीटर अंतर आहे.
तिथूनच आलो आम्ही.
तर ते बाबाजी सांगत होते, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो.
ते ना माहिती.
सांगोडे.
हां, हे नरेंद्र सांगोडे आहेत, मनसरचे रहिवासी आहेत. या ठिकाणी
नाही, सर्व्हिस तर झाली माझी.
हां, या ठिकाणी जे मनसरची खदान आहे मॅग्नेटची, त्याबद्दल माहिती सांगा.
खदान आहेत ह्या इथली कमीत कमी 125 वर्ष झाले ह्या माईनला. अजून इथला माल भिलाईला जाते, चंद्रपूरला जाते, जिथं जिथं इंडस्ट्री आहेत तिथं तिथं इथला माल जातो.
आणि चंद्रपूरला जाऊन काय करते मग त्या दगडाचं?
ते हे दगड तिथं हे करतात, मतलब फॅक्टरीमध्ये जातात आणि त्याला गाळतात.
अच्छा, गाळतात.
हां.
आणि त्याच्यापासून मॅग्नेट अलग करते.
मॅग्नीज बनते, मग लोहा तयार होते.
मग लोहा तयार होते. अच्छा.
किती कर्मचारी होते इथे?
इथे तर पहिले 1000, 1500 होते. आता कमी होत आले. आता काय आहे, मशिनरीनं जास्त तर काम होतं.
असं.
आजकाल मशिनरीनं काम होते, सब मशिनरीनं करतात.
जी रेल्वे होती ती रेल्वे लाईन आहे, तर ती बंद झाली का आता रेल्वे?
हा, रेल्वेनं जाते माल इथून.
रेल्वे येते का इथे?
हा, ही रेल्वे येते ना.
अच्छा, वॅगननी जातो माल?
हा, वॅगननं जातो माल.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आता सुरू आहे का रेल्वे?
हो, आताही रेल्वेनंच जाते माल आणि ट्रकनं पण जाते.
अच्छा, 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 अच्छा. रेल्वे सायडिंगवर जो माल पडून आहे तो रेल्वेनं जातो?
हा, तो रेल्वेनं जातो.
अच्छा.
काही ट्रकनं जाते.
तर किती होते उत्खनन तरी रोजचं?
एक वर्षाचं आहे 1 लाख टन.
1 लाख टन.
वर्षाच्या?
वर्षाच्या.
ठीक आहे, धन्यवाद. संरक्षित आहे परिसर हा सगळा. हा सर्व परिसर संरक्षित आहे.
आपण जे पाहिलं मगाशी, जे मंजुश्री जे बुद्ध विहार जे आहे, ते गौतम बुद्धाच्या मूर्ती जिथून सुरू झालेले आहेत, तिथपासून पूर्ण परिसर इथपर्यंत आलेला आहे.
नाही, तो भाग वेगळा, हा भाग वेगळा.
नाही.